एकविरा माते की जय.
नको ते बोलतील तुला माहित बी नसेल ना.
ले बाई Rolls Royce. Hey guys, welcome back to my channel. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत अं, एकविरेला, एकविराच्या भेटीला. घरात चालले आहोत. तर आम्ही आता चाललेलो आहोत एकविरेला. अचानक भयानक प्लॅन झालेला आहे. आता साडेनऊ वाजलेले आहेत. तर जाऊया आता. मित्र पण निघलेले आहेत. नाही बघा, मस्त तयारी करतो. मित्रांनो, आता आपण निघणार आहोत, निघतो आम्ही. नाही बघा, मोठी बघ काय चालले का हिचं येते का?
चल मग येतो म्हणा कुठं
मी कपडे कोण जाईल मग?
कपडे एक दिवस नाही पगार भेटत.
ही पगार भेटते तुला कपडे कोण देते पगार? हा, पगार कोण देते?
रघुदा देते ना पगार.
हा ग औरा येते का? होय,
नाही द्या.
येते का? येते का? ए लाजला.
हो सांग हो हो तक्र तक्र फोटो करतो बघ तुझा. हिस्सा ठेव बेरक्या त्याला कावलं चाललं.
तर काय, आता चाललेलो आपण रोहन त्यांच्या घरी, कारण बाई रोहन बाईनी चालवले. जोडीला आहे रोहन, ओम आणि असेल दुसरा कोणी. तर चला जाऊया फटाफट. चला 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 चला. हा, आता चाललो तिथं.
येणार तर ये नाही तो.
कोण?
ओम.
Welcome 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 Om Patil, man from Vadghar. आता काय अरे या साहेब या. हॅलो गाईस.
काहीच नाही. हे प्रभू मराठी बात. आपला बघू मी थांब. जाम गेला.
चलो शेंगदाणा खाते का बुवा?
चना शेंगदाणे आणले, वाटे बिटे आणले. अरे गाडीने हा
गाडी असते.
मला वाटलं झालं असेल ते नरम.
तुम्ही खाऊ नका रे, तुम्हाला पुरी बसायला लागतंय. की क- आता कनी म्हणा का माहित जावाचा तर सकाळचे लवकर फोन कर ना. हा, यांनी का तिला फोन केले नऊ वाजता.
हा,
सकाळी सकाळी
हा, नऊ वाजलेलं.
साडेआठ ला ना ब- बघ. हा
टाइम कोणचे मुले बोले.
ओमचे बाई त्यांनी लवकर नाही फोन केला म्हणा.
बुवा
अरे असंच असते, टाइम कोणीच निघत नाही.
अ- अरे काल पण अं, काय बॉम्बे
लागलं नको खाता उचका ठेवू बाबा.
तर गाठांचे जायचं का इकडच्या कलर.
एक्सप्रेस मा
तर काय आता थांबलेलो आम्ही. गौरी भरल सीएनजी होय गौरी
हा क्यों कवरे फुल करायची मग
सीएनजी फुल होल का? तो बोलते काही स्लो स्लो भरेगा, स्लो स्लो भरेगा बोलते, तो कितना टाइम लगेगा?
प्रेशर नहीं है, दो सौ तलक जाएगा.
<laughs> वो किधर बंदा, अपना बंदा किधर है?
मालूम नहीं है.
क्यों बाहर क्यों निकल रहा है वो?
मांडोली करने गए, वो मांडोली करने गए.
वो बोलता है उसको ऐसी नहीं जमता, उल्टी आता है उसको. हाँ
डॉक्टर है, ओके ऐसा करता है.
अरे ऐसा कैसा डॉक्टर है? डॉक्टर का ही उल्टी हो गया तो पेशेंट क्या करेगा?
डॉक्टर चांद नवाब चावला.
<laughs> डॉक्टर ते चालले, रवाना होत आहे.
हम्म.
है ना ना तू किती बोले एक मांडी के
काय पूर आहे Ayesha villa ते नाही का रोल्स रॉईस हे बघ, वाटते इथं.
इथे लोणावळा. गाय आता लोणावळ्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि बाईची बत्ती गुल बत्ती गुल बोले यो लोणावळ्या आठवड्यात तीनदा येते लोणावळ्याला. काय काय माहित बाई, वातावरण मस्त आहे ना. आणि किती किती वाजले ना?
साडेबारा.
नऊ वाजून बारा मिनिटं झालेले आहेत. हे इथे नऊ वाजून बारा मिनिटं.
चालू आहे करते हेला माय पिनला.
आई नुसता पैसा, नुसता पैसा,
पाचशे रुपये टाकायला पाहिजे होते आधी.
नुसता पैसा. तर गायज फायनली पोहोचलेलो आहोत आपण आणि इथे स्टोरी बिरे करायला स्टार्ट झालेली आहे. एकविरा माते की जय, जय श्रीराम. मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहोत. ती बाला आहे का? मला वाटलं बाला आहे. बाला पाहिजे होता रे. तर गायज नशीब चांगलं ना आमचं, तर गर्दी नाही.
असेल का असेल.
मग होतं वरती गर्दी कशी येते. बाईला रील करायची जाऊया लोणावळ्याचा
पाया पडू मस्त. गाडी ठेवून देत नाही आहे पण.
ठेवायची का. तर काय आता पोहोचलो आहोत पायथा मंदिरवर. चाललोय आम्ही आता दर्शनाला. बघा आम्ही बायलो आलेलो आहे, बायलो.
तर मित्रांनो, आता पोहोचलेलो आम्ही वरती त्या पार्किंग लावली गाडी आणि रोहन भाईची तब्येत थोडी डाऊन झालेली आहे.
तिला माणूस दमतो.
तर बघू आता कसा काय होते कार्यक्रम. आणि यो कार्यक्रम बघा. अरे ओके आहे ना? चला चला. बघा. कसं द्या काय काय कसं द्या बारीक आहे. होम कडा पण गेले का? हा, कडा पण गेले का?
हा कोणी नाही रे, नाही
बाग पचास सोळा ही लागली आहेत लाईन
तुझी पार्टनर खास
म्हणजे. बाबा कोणी पन्नास रुपये ओटी. ओटी काय ना, ओटी पन्नास रुपये, पन्नास रुपये गौर
नाही, पन्नास रुपये नको आपल्याला, आपण पन्नास वाली नको जास्त.
जास्त पाहिजे का?
साडेवाली साडेवाली
ते ओटी देऊ का? ओटी देऊ का?
ओटी ओटी आपण नंतर घेऊ.
कवा खाली आहे त्यांची असेल.
तुला वरती
हा,
तुम्ही बघू शकता.
कोणची ऍक्टिंग करते तू?
ओटी भाऊ, ओटी मित्रा. काय
हे ओटी ओटी
ओटी.
हा घ्या ना, घ्या ना ओटी पन्नास रुपये.
जय श्रीराम.
आता चालू केली त्यांनी या दुकानात.
अरे चालूच नाही होती.
नाही तर ओळखी दुकान काय तरी हेच घेतलाच रे.
नाही नाही वरती माणूस नाही.
विचारलं काय?
चंद्राला ग्रहण लागले. तर काय आता पोचलेलो आहोत आईच्या दरबारात. हे बघा स्वर्ग. हे काय बाई लोक काय गेले आई इथं रील काढायला सुरू झालेले आहे. ते बघा ओमच्या
आपल्या इकडे इकडे आलं.
आणि माहिती नाही जाऊ का?
चालू कर अंकल रे, अंकल
आम्ही येणार मध्ये
नाही का?
चला आता झालं दर्शन आईच्या भेटीला, तर चला जाऊया.
आयडिया.
बोल
यो सत्या तीन वर्षांनी झालेला वर्षा ओरडा पण जावाल ते.
काय प्लॅन याचा होता, उडी टाकून चिट्ट्या करून पाच होता प्लॅन याचा होता.
हा
मला बोलते आज
रोज येते.
रोज येते, आठवड्याने तीनदा येते.
रोज येतो, रोज येतो, त्रास होतो रोज आल्यावर.
म्हणून तो यो वाटते ना रोज उड्या टाकून जाते वर्षा.
एक एक खड्डा पाट याला.
हा त्याला आपला व्ही I P pass होतो.
व्ही I P pass
भगवान
या पचास तोला पेन क्या है. हो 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 त्याच करावं लागेल,
हिरवा कलर टाक, लाल कलर टाक.
त्याच करावं लागेल आता. तिचा पर्याय नाही.
परत
केरला केरला सांगला ना,
केरला वैष्णो देवी काय चालले
कोणत्या वर लागले? हा
अरे वैष्णो देवी मध्ये बुवा गँग चालल्या ना ती.
ते माहित चेलुंडी ठिकाणा चालले, चेलुंडी ओरिजिनल आले.
ते
<laughs> ये अकाली कोडे कोळीवाडा
हो नाही जमणार.
गर्दी
अरे थांब ना, थांब थांब थांब, काय चक्का जाम करू ना.
मला या करते का बाईनी त्या व्हिडिओ करासाठी अक्का चक्का जाम करायला लावली बघा.
थांबा ना तुम्ही, सगळ्या चालले तुम्ही.
खास व्हिडिओ करासाठी व्हिडिओ करासाठी बघा जा गावरी खाली गेले
मस्त ये ना भारी व्हिडिओ.
कंजा जारंग नाही म्हणजे कसं सांगते तो इथं कुंकू लागल्यावर सांगते माझा के मी अजून छान दिसते. हो तो तो बोलते तो तो
मेले तो
काढून टाकू क्लिप.
तर काय आता फायनली दर्शन झालेलं आहे आईचं, चार वर्षानंतर दर्शन झालेलं आहे. तर आता जाऊया आता बाहेर आणि बघा ओटी पण दिलेली आहे. तर आता आपण जाऊ पण बाहेर मस्त आणि काय फोटो बिटो काढायचे ते काढू. ना बाईला हाताला दोरा पण बांधत आहे, तर दोरा पण बघू कुठे भेटतो. घेऊन दे ना ते, ते घेऊन दे ना दादा, पेढे दे ना घेऊन,
काय पाहिजे? पेढे, मावा पेढा.
हे बघ काय मुलाला काय पाहिजे बघ.
दे ना पेढे घेऊन.
मुलाला काय पाहिजे वगैरे? कुठे गेला रे?
तो मुलगा तिथे.
फेकली तिथं.
तर मित्रांनो आता मस्त दर्शन करून आलेलो आहोत आणि पुढचा प्लॅन होम बाय काय पुढचा प्लॅन?
आता पहिला गाडीत बसू ना मग जेवायला जाऊ.
हां काय जेवायला आता बोल, तुझा ओळखीचा कोणी असेल तर.
आहे ना पकावलं ओळखी नाही.
हो ना, हे बघ क्या सीन आहे.
चला ना,
कोण ओळखीचा सांग लवकर,
चला ना, जाऊ ना डायरेक्ट. काय सांगायचं काय,
ओळखीचा कोण लवकर सांग.
अख्खा लोणावळा वलखी झाली.
तू आठवड्यांच्या तीनदा येते आया, तुला माहित नाही का काय सीन?
सगळं माहित आहे ना, सगळं माहित आहे मला.
हा आठवड्याच्या तीनदा येते का इथे? अरे बेकार माझा
परत शनिवारी येणार हो.
बाबा तो बघ यानी योला ना अंगावर अंडी वांडी
मग चरणार की वरती लोक बरोबर.
मजा येताना कशी
पोरीला आपली अंडी वांडी पोरीला अंगावर तर. चला असं दर्शन झालेलं आहे आणि आपला गोल्डन मॅन नुसतं बघ ना, एक बटन खुल्लच ठेवले आणि
आता काम
नुसतं चमक दिवस.
गाडी घ्या आपली.
गाडी जवळ आलेलो आहोत. हे इथं झाड भरलेलं माहिती आहे गाडीवर, गाड्यांवर.
बरं
अरे अख्खे पक्के गाड्यांवर भरले हो, तो झाड भरलेला त्या एक भरले पण आता तिकडून झाड.
या होंड्या करून ठेवल्या, होंड्या करून ठेवल्या, होंड्या करून ठेवल्या.
अरे अख्ख्या गाड्या चमकलेल्या, ह सगळ्या गाड्या चमकलेल्या त्या. अरे बेकार काम होता बिचारांचा बिचारांचा.
सो चला आता जाऊ. तर मित्रांनो आता आम्ही निघाल निघलो कारल्यावरून आणि सध्या आम्ही रस्त्यात थांबलो, कारण आम्हाला येताना ना आमचा फास्टॅगची रिचार्ज नव्हती, त्याच्यामुळे पाचशे एक्स्ट्रा दिले. तर ते आम्ही रिचार्ज मारायला थांबलो इथे मागे, हे बघा. आणि पुढे जाऊन थांबू कुठेतरी पेटपूजा करायला. आणि इथं फास्टॅगची रिचार्ज मारत लावली. बघू बाई किती येते किती नाही, काय आहे काय नाही. हे बघा
साडेचार सौ पाच सौ.
डन.
तर आता तुम्ही बघू शकता.
<laughs> परत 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 बोल ना
तर आता तुम्ही बघू शकता फास्टॅगची रिचार्ज मारलेली आहे.
काय. हे बघा
उलटा यो खोटा खोटा तो ब्लॅकलिस्टला गेले तो.
संपले दादा कार्यक्रम संपले दादा. तर आता जाऊया मस्त पुढे थांबू, तुम्हाला भेटतो थांबून. आता रिचार्ज मारले फास्टॅगची, इथं अजून चुना लागला होता पाचशे रुपयाचा.
वा बघ
मिनिमम बॅलन्स नसते बोलते, एक रुपयाचे करून गेले करत होता.
नाही
मित्रांनो आम्ही मागून वळून मागून वळून आले हो. हे बघ बाईनी वळून आणले रॉयल रॉयस बघायला.
रॉल्स रॉयस बघायला
हे बघ Ayesha villa, जवळ जाऊ नको. हे बघ
चला तुला माहित बी नसेल ना.
लय बाई रोल्स रॉयस, ती पण गोल्डन. तर मित्रांनो हा होता Ayesha villa. हॉरर आहे बघ
नाही रे.
याची पाटली स्टोरी सांग याची का होती?
म्हणजे चौदा फेब्रुवारीची. तर मित्रांनो आता आम्ही चाललो रिटर्न.
हो पाणी कापला
आम्ही कुठून वळून आले होते तुम्हाला दाखवते.
औषध
आता आम्ही रिटर्न चालले होतोच खास ती म्हणजे ती रोल्स रॉयस बघायसाठी आणली.
याव दुसरे रे
पाणी रे पाणी रे पाणी रे.
थांबला
काम पच्चीस किलो आहे ब्रेक मारून
पलटी होली असती आरती ब्रेक मारली
आणि बघली कशी गाडी बोलती.
डायरेक्ट क्रॉस होते गाडी जास्त होत. कोकण की गाडी.
मुंबईला का देवाला ना कोकण.